नमस्कार मित्रांनो, मी मुकुंद खानोरे. मित्रांनो, फक्त महिन्याला सहा हजार रुपये भरून, फक्त महिन्याला सहा हजार रुपये भरून कसे आपण महिन्याला पुढे जाऊन प्रत्येक महिन्याला तुम्हाला पन्नास हजार ते साठ हजार रुपये पेन्शन चालू होईल, त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर हा व्हिडिओ मित्रांनो स्टार्ट टू एंड पर्यंत तुम्ही बघा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, आपण आम्ही स्वतः स्टॉक मार्केटबद्दल माहिती देत असतो, स्टॉक मार्केटबद्दल पूर्ण अ आईपासून सर्व गोष्टी शिकवत असतो आपल्या मराठी माणसांना मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक आपल्या मराठी माणसांनी सर्वात पहिले मुकुंद खानोरे हे यूट्यूब चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता जर तुम्ही बघितलं असेल तर आता गव्हर्नमेंट जॉब कुठेही राहिलेले नाही आहेत की जेणेकरून आपल्याला पन्नासाव्या वर्षानंतर किंवा साठाव्या वर्षानंतर कुठेतरी पेन्शन वगैरे चालू होईल. आता सगळं प्रायव्हेट गोष्टी झालेल्या आहेत, सगळं प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे मित्रांनो. आता गव्हर्नमेंट जॉब मिळणं म्हणजे एकदम दुर्मिळ झालेलं आहे. म्हणून आता सध्याच्या कंडिशनमध्ये मित्रांनो आपल्याला प्रायव्हेटमध्ये कुठल्याही प्रायव्हेट जॉबमध्ये पेन्शन योजना ही मिळत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो प्रत्येक महिन्याला पाच हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करून कसे आपल्याला पन्नास ते साठ हजार रुपये पेन्शन मिळेल ती गोष्ट आज आपण जाणून घेणार आहोत स्टॉक मार्केटच्या माध्यमातून. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे स्क्रीन रेकॉर्डिंगवरती मी तुम्हाला आता दाखवणार आहे.
तर मित्रांनो, फक्त सहा हजार रुपये मंथली भरून कसे आपल्याला पन्नास हजार रुपये दर महिन्याला मिळणार ते नीट समजून घ्या. तुम्ही कॅल्क्युलेशन नीट समजून घ्या. बघा मित्रांनो, हे एस आय पी कॅल्क्युलेशन आहे, कॅल्क्युलेटर आहे. मंथली आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचे सहा हजार रुपये, एक्सपेक्टेड आपल्याला रिटर्न भेटणार बारा टक्के. आज जर तुम्ही मागच्या वीस वर्षाचा पंचवीस वर्षाचा मार्केटचा पूर्ण आढावा घेतला मित्रांनो, तर बारा ते चौदा टक्क्याच्या मध्ये मार्केटने रिटर्न दिलेले आहेत. ॲव्हरेज तुम्हाला मी सांगतो, ॲव्हरेज ह्याच्यापेक्षा जास्त पण दिले आहेत, पण ॲव्हरेज तुम्हाला बारा ते चौदा टक्के आहे. आपण कमीत कमी पकडूया बारा टक्के. टाइम पिरियड आहे मित्रांनो चोवीस वर्ष. मित्रांनो, आता समजा वय तुमचं पंचवीस असेल किंवा सव्वीस असेल तर रिटायरमेंट तुम्ही पन्नास वर्षानंतरच घेणार मित्रांनो, बरोबर आहे. पन्नास वर्षानंतर तुम्हाला तेवढे पैसे मिळाले पाहिजे. आणि इथं मित्रांनो चोवीस वर्षाचा टाइम पिरियड टाकलेला आहे. इन्व्हेस्टमेंट अमाऊंट होते टोटल सतरा लाख अठ्ठावीस हजार, एस्टिमेट रिटर्न आहे त्र्याऐंशी लाख. विचार करा, म्हणजे सतरा लाखाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला त्र्याऐंशी लाख रुपये भेटणार. टोटल व्हॅल्यू याची एक करोड छत्तीस हजारच्या आजूबाजू ही होते मित्रांनो. एक करोड छत्तीस हजार, एक छत्तीस हजार सोडून द्या, एक करोड रुपये आपण पकडूया. आता मित्रांनो तुम्ही बोला चोवीस वर्ष पंचवीस वर्ष त्याच्यानंतर पन्नास हजारची काय व्हॅल्यू आहे, तर मित्रांनो त्यावेळेस तुम्हाला अजूनही काहीतरी पैसे भेटणार आहे, ते पण नीट समजून घ्या. मी तुम्हाला सांगतो कसं काय भेटणार आहे. आता मित्रांनो इथं सिस्टमॅटिकली विड्रॉल प्लॅन आपण बनवलेला आहे. सिस्टमॅटिकली विड्रॉल प्लॅन अमाऊंट आपण टाकलेली आहे मित्रांनो, इथे एक कोटी रुपये तुम्हाला दिसतात आहे.
विड्रॉल आहे पर मंथ तुम्हाला पन्नास हजार रुपये विड्रॉ होणार. हे पण म्युच्युअल फंडमध्येच आपण पैसे टाकणार, असं नाही की दुसऱ्या याच्यामध्ये पैसे टाकणार, म्युच्युअल फंडमध्येच टाकणार. एक्सपेक्टेड रिटर्न तुमचे बारा टक्के असणार मित्रांनो, जे आपण तेच ठेवले. आणि टेनर असणार थर्टी इयर्स, म्हणजे पुढचे तीस वर्ष तुम्हाला पन्नास वर्षानंतर तीस वर्ष पुढचे पन्नास पन्नास हजार रुपये मिळणार. आणि मित्रांनो जी व्हॅल्यू असणार आहे नंतर तुमचे जे नॉमिनी असेल मित्रांनो, तुमच्या नंतर त्या व्यक्तीला मित्रांनो जी पण नॉमिनी असेल, तुमचे वाईफ असेल किंवा कोणी असून दे, मुलगा असून दे, मुलगी असून दे, त्या व्यक्तीला मित्रांनो चौदा fourteen crore sixty nine lakh ninety eight thousand five hundred fifty seven rupees मिळणार. विचार करा किती फायदा आहे. फक्त आपण सहा हजार रुपये भरतो आहे मित्रांनो आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक कोटी रुपये होतात आपले. किती वर्षामध्ये? चोवीस वर्षामध्ये. इथं चोवीस वर्षामध्ये एक कोटी रुपये बनणार आहे. त्यामध्ये एक कोटी रुपये तेच म्युच्युअल फंडमध्ये आपण टाकणार आहे आणि सिस्टमॅटिकली विड्रॉ प्लॅनमध्ये आपण टाकणार आहे तेच म्युच्युअल फंडमध्ये. पन्नास हजार रुपये दर महिना आपण काढून घेणार. एक्सपेक्टेड रिटर्न बारा टक्के आणि टेनर असणार थर्टी इयर्स. हे पन्नास हजार रुपये तुम्हाला मिळत जाणार आणि तुमच्या नॉमिनला fourteen crore sixty nine lakh ninety eight thousand five hundred fifty seven रुपये. आता मित्रांनो भले ह्या व्हॅल्यूला तर व्हॅल्यू असणार की नाही, चौदा करोडला तर व्हॅल्यू असणार की नाही मित्रांनो, चौदा पंधरा करोडला तर त्यावेळेस व्हॅल्यू असणार की नाही, हंड्रेड पर्सेंट असणार मित्रांनो, हंड्रेड पर्सेंट असणार. तर अशा प्रकारे मित्रांनो फक्त सहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करून आपण एक कोटी रुपये तर काढणारच आहे आणि त्याच एक कोटीवरनं आपल्याला पन्नास हजार रुपये दर महिना भेटणार आणि प्लस हे फोर्टीन करोड रुपीज पण मिळणार मित्रांनो. विचार करा ह्याच्यामध्ये किती तुम्हाला फायदा होणार आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल फक्त पाच ते सहा हजार रुपये बघ- भरून कसे तुम्ही पन्नास ते साठ हजार रुपये मित्रांनो महिन्याला पेन्शन घेऊ शकतात, ही गोष्ट तुम्ही जाणून घेतली असेल मित्रांनो. मित्रांनो स्टॉक मार्केटचे आम्ही स्वतः अ आईपासून सर्व गोष्टी शिकवत असतो आणि स्टॉक मार्केटचे आम्ही ऑनलाईन क्लासेसही घेत असतो, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही क्लासेस घेत असतो. तर तुम्हाला पण इंटरेस्ट असेल मित्रांनो की शेअर मार्केटमध्ये तुम्हाला पण आर्थिक प्रगती करायची असेल, आर्थिक उन्नती करायची असेल, आर्थिक समृद्धी तुम्हाला पाहिजे असेल मित्रांनो, तर सर्वात पहिले मुकुंद खानोरे यूट्यूब चॅनल तर सबस्क्राईब कराच करा आणि जे खाली तुम्हाला नंबर्स दिलेत त्या नंबर्सवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजे शेअर मार्केटचा हा कोर्स हा जॉईन करायचा आहे. धन्यवाद.